राखी येते म्हटलं की घरात गोडवा भरतो. बहिणीच्या हातातल्या राख्या, मिठाईचा वास, भावाच्या मनातला आनंद. पण या वर्षी एका भावाच्या घरात आनंद नाही, फक्त शांतता आहे. शांततेतही कानाला लागणारा आवाज आहे, हळहळ, रडणं, शोक. राखी येण्याआधी दुःखाचा डोंगर कोसळला. त्या बहिणीने जग सोडलं. तीच त्याच्या आयुष्याची लाडकी बहीण श्रीविद्या. अवघ्या चोवीस वर्षांची. तिने गळफास लावून आयुष्य संपवलं. दादा, स्वतःची काळजी घे, या वर्षी मी तुला राखी बांधू शकणार नाही. हे शेवटचं तिचं पत्र. हे शब्द वाचून डोळ्यात पाणी आलं नाही तर काय येणार? श्रीविद्याचं लग्न झालं होतं सहा महिन्यांपूर्वी रामबाबू नावाच्या माणसाशी. लग्नाच्या सुरुवातीला सगळं छान वाटलं, पण काही दिवसातच स्वप्न तुटायला लागली. नवरा दारू पिऊन घरी जायचा, तिला मारायचा, डोकं बेडवर आपटायचा, पाठीत ठोसे द्यायचा. दुसऱ्या बाईसमोर तिचा अपमान करायचा. तिला म्हणाला, तू बेकार आहेस. असं म्हणताना कुणाचं मन दगडाचं असावं लागतं. हा अपमान तिच्या मनातल्या हा अपमान तिच्या मनाच्या आतल्या आत खोलवर कोरला गेला. बाई शरीरावरच्या जखमा सहन करते, पण मनावरच्या जखमा आतून खात राहतात. त्या शेवटच्या चिठ्ठीत ती लिहिते, माझ्या मृत्यूला माझा नवरा आणि सासरचे घर जबाबदार आहे. माझ्यावर मारहाण झाली, डोकं बेट बेडवर आपटलं, पाठीत ठोसे मारले गेले, दुसऱ्या बाईसमोर अपमान झाला. आणि शेवटी दादा, स्वतःची काळजी घे, या वर्षी मी तुला राखी बांधू शकणार नाही. दादा आपल्या बहिणीचं पत्र वाचत होता. हातात पत्र आणि डोळ्यात अश्रू वाहत होते. राखीच्या आधीच बहीण गेल्याची बातमी त्याला सहन होत नव्हती. घरभर सन्नाटा पसरला होता. आई रडत होती, वडील डोकं धरून बसले होते. सगळं गाव या घटनेनं हादरलं. काय झालं रे हे? एवढी गोड बहीण, एवढं टोकाचं पाऊल का उचललं तिने? हा प्रश्न सगळ्यांच्याच डोक्यात फिरत होता. गावकऱ्यांना समजलं, लग्नाला फक्त सहा महिने झालेत, सासरचं घर छळ करत होतं. नवऱ्याने मारहाण केली, अपमान केला, दुसऱ्या बाईसमोर तू बेकार आहेस म्हटलं. हे शब्द बाईच्या मनाला आतून तोडतात. बाहेरून काही दिसत नाही, पण आतून ती तुटत जाते. शेवटी तिने तेच केलं जे अनेक बायका छळ करून सहन करतात. गळफास लावला, आयुष्य संपवलं. गावात चर्चा सुरू झाली. नवऱ्याला अटक होणार का? सासरचं घर जबाबदार आहे का? किती दिवस आपण असं चालू देणार? हाच तर समाजाचा आरसा आहे. आपण बातमी वाचतो, दोन मिनिटं डोळे पाणवतात आणि नंतर पुढच्या कामाला लागतो. पण एका भावाचं आयुष्य उद्ध्वस्त झालंय. त्याची राखी कायमची रिकामी झालीये. आई वडिलांचं मन तुटलंय. श्रीविद्याच्या चिठ्ठीतलं शेवटचं वाक्य अजूनही कानात घुमतं. दादा, स्वतःची काळजी घे रे, या वर्षी मी तुला राखी बांधू शकणार नाही. दादा शांत बसला होता, डोळे पाणवलेले. हातात बहिणीचं पत्र, मनात फक्त आठवणींचा महापूर.
लहानपणीची ती गोड बहीण आठवत होती. पहिल्यांदा शाळेत नेला नव्हतं पहिल्यांदा शाळेत नेला होता, तिच्या हाताला हात धरून रडत होती ती. दादा शाळेत नको जायला असं म्हणत होती. राखीच्या दिवशी नेहमी पहाटेपासून ती उठायची, रांगोळी काढायची, मिठाई तयार ठेवायची आणि दादाच्या येण्याची वाट बघायची. दादाने तिला कित्येकदा चॉकलेट दिलं होतं, कधी गिफ्ट आणलं नव्हतं. कधी खिशातलं शेवटचं पाच रुपयाचं नाणं तिच्या हातात ठेवलं होतं. त्या आठवणीत आता डोळ्यांसमोर नाचत होत्या. राखीच्या आधी घरात गोडवा असायचा, हसणं, खेळणं, मिठाईचा सुगंध. पण यावेळी घर रिकामं. आई रडते, वडील शांत बसलेत आणि दादाच्या डोक्यावर फक्त बहिणीचं वाक्य घुमतंय, दादा काळजी घे रे. दादा स्वतःची काळजी घे. त्या एका वाक्यात प्रेमही आहे, हळहळही आहे आणि मृत्यूची सावलीही आहे. भावाच्या मनात विचारांचा महापूर आहे. मी काही करू शकलो नाही का? तिला वाचवू शकलो नाही का? मन आतून फाटून निघत होतं. गावात खळबळ उडाली होती. सगळे लोक घराबाहेर जमले होते. श्रीविद्याच्या जाण्याने प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी आलं होतं. लोक विचारत होते, एवढी गोड मुलगी एवढं टोकाचं पाऊल कसं उचलू शकली? लग्नाला फक्त सहा महिने झालेत, सासरचं घर इतकं क्रूर असं क्रूर कसं? पोलीस आले, घराची पाहणी झाली. शेवटचं पत्र सापडलं, त्यात सगळं स्पष्ट लिहिलं होतं. मारहाण झाली, डोक्यावर डोकं बेडवर आपटलं, पाठीत ठोसे मारले. दुसऱ्या बाईसमोर अपमान झाला आणि शेवटी गळफास लावला. पोलिसांनी रामबाबूला ताब्यात घेतलं. सासरच्या लोकांवर गुन्हा दाखल झाला. गावात चर्चा सुरू झाली. अशा लोकांना शिक्षा झाली पाहिजे, नाहीतर रोज असंच घडत राहील. किती मुलींचं आयुष्य संपत अश संपतंय अशा छळामुळे. दादाच्या मनात मात्र फक्त बहिणीचा चेहरा. ती लहानपणी हसत येऊन मिठी मारायची. राखी बांधताना म्हणायची, दादा माझं दादा कायम माझं रक्षण करशील ना? आता त्या बहिणीसाठी तो फक्त न्यायासाठी लढणार लढाई लढणार होता. तिचं शेवटचं वाक्य कानात घुमत होतं, दादा दादा स्वतःची काळजी घे. यावर्षी मी तुला राखी बांधू शकणार नाही. श्रीविद्याच्या मृत्यूनंतर गावभर हळहळ पसरली. प्रत्येकाच्या तोंडून एकच शब्द बाहेर पडत होता, असं किती दिवस चालणार? ही पहिली घटना नव्हती. हुंडा आणि छळामुळे आधीही अनेक मुली गेल्या होत्या. काहींनी मुलासह आत्महत्या केली होती, तर काहींनी शेवटच्या क्षणी मदत मागितली होती. पण तरीही कोणी ऐकलं नाही. समाज फक्त दोन दिवस रडतो, तिसऱ्या दिवशी सगळं विसरतो. पण त्यांच्या मनात पण ज्याच्या घरात दुःख कोसळतं त्याच्यासाठी ते आयुष्यभराचं ओझं बनतं. दादा शांत बसला होता. त्याच्या हातात बहिणीचं पत्र होतं. त्या पत्रावर पाणी पडत होतं, डोळ्यांतून गळणाऱ्या अश्रूंचं पाणी.
त्याच्या मनात फक्त एकच विचार घोळत होता, मी बहिणीला वाचवू शकलो नाही. ती माझ्या आधी गेली, तिच्यासाठी काहीतरी करायला हवं. त्याने ठरवलं, तो बहिणीसाठी न्याय मिळवणारच. सासरचं घर जबाबदार आहे, त्यांना शिक्षा होईपर्यंत तो शांत बसणार नाही. राखीचा सण जवळ आला होता. घरात मात्र हसू नव्हतं. फक्त फोटोच्या फ्रेममधून पाहणारी बहीण होती. आईला आई फोटोला हात लावत रडत होती. वडील डोळ्यांतलं पाणी लपवण्याचा प्रयत्न करत होते आणि दादाच्या कानात अजूनही ते वाक्य घुमत होतं, दादा, स्वतःची काळजी घे, या वर्षी मी तुला राखी बांधू शकणार नाही. हे वाक्य आता त्याच्या आयुष्यभराचं सत्य बनलं होतं. त्याची राखी कायमची रिकामी झाली होती. पण त्या रिकाम्या राखीतून समाजाला एक मोठा संदेश मिळाला, छळ थांबवा, बायकांचं आयुष्य वाचवा. नाहीतर राख्या अशाच तुटत राहतील. सासरच्या घरात छळ आणि हुंड्यासाठी छळ झाल्यामुळे आत्महत्येची ही पहिलीच घटना नाही, तर अशा अनेक प्रकरणे दररोज समोर येत आहेत. अनेक प्रकारांमध्ये अनेक प्रकरणांमध्ये पीडितेने तिच्या मुलासह आत्महत्या केली आहे. काही महिन्यांपूर्वीच पुण्याजवळ वैष्णवी हगवणे या विवाहितेने देखील सासरच्या लोकांच्या छळाला कंटाळून आयुष्य संपवलं होतं. मित्रांनो, तुम्हाला अशा घटनेबद्दल काय वाटतं? मला तुमच्या प्रति प्रतिक्रिया खाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.